जे प्रश्न विचारायला पाहिजे होते, आम्ही त्यांना सांगितलं होतं पहिल्यापासून की कारखाना सुरू झाल्यापासून खरं म्हणजे ज्यांनी पहिला आपण प्रश्न विचार सभेचे वृत्तांत सभेचे हे वाचायला चालू, नोटीस वाचन चालू झालं होतं, त्यावेळीपासूनच दंगा करण्याचा त्यांनी तयारी केली आणि ते बरोबर नाही. मी त्यांना सांगत होतो, आम्ही तुझ्या प्रश्नाचे उत्तर देणार आहोत, आम्ही काय पळून जाणारे नाही, असं त्याला वारंवार सांगत असताना सुद्धा शिवाजी खोत परत त्याच्यातून दंगा करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. तरीसुद्धा सभासदांनी सभासदांच्या हिताचा कारखाना हा चालू राहिला पाहिजे, कारखाना चालू झाला पाहिजे ह्या भावनेने सभासद एवढ्या मोठ्या संख्येने हजर झाले होते. हा कारखाना माझा आहे, कारखाना चाललाच पाहिजे, कारखाना व्यवस्थित चालला पाहिजे ही भावना ठेवून सभासद खूप संख्येने मोठ्या संख्येने होते. आणि त्यामध्ये गेल्या दोन हजार तेरा सालामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती झाली होती. त्यावेळी सुद्धा मुश्रीफ साहेबांना आम्ही मध्यस्थी घालून कारखाना आम्ही मुश्रीफ साहेबांच्याकडे चालवा, ब्रिक्स कंपनीला चालवा दिला. त्यानंतर आठ वर्ष ब्रिक्स कंपनीनं सुद्धा मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हा कारखाना चांगला चालवला गेला. आणि त्यानंतर आता गेल्या वेळी सुद्धा या कारखान्याला मुश्रीफ साहेबांनी, नामदार मुश्रीफ साहेबांनी आमच्या कारखान्याला पंचावन्न कोटी रुपये बा आपल्याला कारखाना चालू करण्यासाठी दिले. पण त्याचा विनियोग व्यवस्थित चालू होत नाही हे लक्षात आल्यानंतर आम्ही लोकांनी, आमच्या संचालकांनी सुद्धा बऱ्याच सूचना मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण त्याच्यातून दुरुस्ती नाही झाली नसल्यामुळं ह्या वर्षी सुद्धा आमचा कारखाना हा चालू करण्यासाठी मुश्रीफ साहेबांनी साधारणतः चौतीस कोटीचं कर्ज आम्हाला के डी सी बँकेतून मंजूर केलेले आहे. आणि तो ठराव आम्ही साहेबांचा अभिनंदनाचा ठराव आपण ज्यावेळी मंजूर करण्याचा मानस केला आणि मांडला, त्यावेळी काही सभासद म्हणजे काही अमर चव्हाण याने त्या प्रश्नाला सुद्धा उत्तर विरोध करण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे ज्या माणसाने हा कारखाना चालू व्हावा म्हणून दोन वेळा दोन हजार तेरा साली सुद्धा हा कारखाना चालू राहावा म्हणूनच मुश्रीफ साहेबांनी ब्रिक्स कंपनीला चालवाय दिला. आत्ता सुद्धा दोन वेळ आम्ही निवडून आणण्यापासून ज्यांचा मोठा सहभाग आहे ते मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून हा कारखाना चालू आहे आणि हा कारखाना चांगला चालावा म्हणून ते सातत्याने आमच्यावर लक्ष देऊन आम्हाला कायम गायडन्स करत राहतात आणि कायम आर्थिक आम्हाला मदत करत राहतात. आणि त्यांचा अभिनंदनाचा ठराव आम्ही करत असताना काही लोकांच्या पोटात पोळी उठली आणि तो ठराव नामंजूर करा, नामंजूर करा. अरे ज्या माणसाने कारखाना चालू व्हावा आणि लोकांची भावना हा कारखाना चालू व्हावा ही भावना ठेवून इथे लोक जे सभासद आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी हा कारखाना चालू करण्यासाठी आम्ही तुमच्यासमोर विषय मांडत होतो.
हा मुश्रीफ साहेबांच्या ठरावाला विरोध करणारा हा एक पार्ट झाला. दुसरा आमचा शिवाजी खोत कामगारांचा. अरे कामगार सुद्धा आमचेच आहेत, त्यांचे प्रश्न आम्ही सोडवणार. तू का नागडा फिरलास म्हणजे काय तू प्रश्न मिटवतोस असं काही नाही. कारखान्याच्या कामगारांची तिची जाणीव आम्हाला सुद्धा आहे. कारखान्याच्या कामगारांचे प्रश्न आम्ही सोडवणार. तू काय असं फिरलास कुठं पै निवेदनं दिलास किंवा त्यांना घेऊन एक काय आमच्या कामगारांना सुद्धा समजत नाही. माणसांना कुणाकडे गेलं तर प्रश्न संपतील ह्याचं सुद्धा माणूस त्यांनी ठेवलं पाहिजे ना. आता हा सांगतो कामगारांच्या हे झाले ते झाले, अरे काय झालं? तू काय कामगार का त्या कारखान्याचा कधी कामगार होतास? तू युनियनचा लीडर कुठनं झालास? ती युनियन रजिस्टर आहे का? हे कामगार कुठनं तुझ्याकडे आले? आयतं कुलीत मिळालं तुला म्हणून हे काम नुसतं हे करायसाठी तुझा तुझा हा उद्योग. तिनं आता सांगितलं आम्हाला ह्या संस्था बुडविल्या त्या संस्था बुडविल्या. अरे तुला बाबा कुपेकरनी वीस लाख रुपये देऊन शरद सहकारी सोयाबीन प्रकल्प काढून दिला, तो कुठं आहे? आज जमीन सुद्धा विकून गेलास तू. त्याचं काय नाही तुझ्या, तुला काय लाज वाटत नाही? तू काय एक तरी संस्था एक गावात तुझ्या बड्याच्या वडे गावात एक दूध संस्था काढलेली दाखव, एक सेवा संस्था काढलेली दाखव. आम्ही वकील तालुक्यात पाच पन्नास संस्था दूध संस्था काढलेल्या माणसं आहोत. आम्ही पाच दहा सेवा संस्था काढलेली माणसं आहोत. आम्ही संस्था काढून चालवणारी माणसं आहोत. तू एक तरी संस्था काढलेली तर सांग, एक नाव सांगायचं तालुक्यात एक ह्या गावात मी ही संस्था काढलेली आहे असं दाखवा तिची. एक बड्याच्या गावडी बड्याच्या वाडीत तिने एक संस्था काढलेली सांगून दे. एक ही मी मी ही दूध संस्था काढल्या, ही सेवा संस्था काढल्या किंवा काय केले. अशी माणसं कोऑपरेटिव्हमध्ये येऊन येऊन इथं नुसतं काहीतरी कोलीत आपल्या लोकांना काहीतरी त्या कामगारांना काहीतरी कोलीत लावून काहीतरी दंगा करण्याचा प्रयत्न केला, पण तो काय सक्सेस होणार नाही. आणि आम्ही तो सभा सुद्धा त्याला सांगत होतो, आम्ही पळून जाणाऱ्यापैकी नाही, आम्ही तुझी प्रश्नाची उत्तर सुद्धा देणार आहोत, तू थांब, शांततेने ऐक. तरी सुद्धा तो ऐकायला तयार नाही. दंगा करायचा, नोटीस वाचनपासून त्याचा दंगा चालू झाला. त्यामुळे हे जे केलेलं आहे हे राजकीय सुडापोटी त्यानं केलेलं आहे. दंगा त्याला सभेत घाज करायचाच होता म्हणून हे सगळं केलेलं आहे. आणि ह्या ह्याच्या पुढं असे हे आम्ही या कारखान्याच्या माध्यमातून आता हा कारखाना आम्ही सुस्थितीत चांगल्या पद्धतीने चालवू असं स लोकांना सभासदांना आम्ही शब्द दिला. त्यामुळे सभासदांनी आमचे सगळे विषय एक तासभर जवळजवळ पा पाऊण तास सभा आमची जवळ जनरल मिटिंग चालू झाली.
एक तास.
सगळे विषय एक तास विषय पत्रिकेवरचे एक एक विषय घेऊन लोकांच्या समोर मांडून ते मंजूर काय म्हणून विचारून सगळे आम्ही करत होतो.
मंजूर.
असं काय पळपुट्यासारखं आम्ही काय पळून जाणाऱ्यापैकी नाही ना. आणि तुम्ही वार्ताहर सुद्धा सांगितलं आम्ही हां
साखर.
साखर सभासदांना सुद्धा आम्ही आज ऐतिहासिक निर्णय घेतला. तीन चार वर्ष सभासदांना साखर दिलेली नव्हती. ह्या वर्षी आम्ही दीपावलीला सभासदांना पन्नास, ऊस उत्पादकांना पन्नास किलो, अनुत्पादकाला पंचवीस किलो आणि मागच्या ठरलेल्या दराप्रमाणे तेवीस रुपयेप्रमाणे द्यायचं मानस केला. लोकांच्या खरोखर आनंद, मोठा आनंद तो लोकांना सभासदांना झाला. कारण सभासदांचे आमच्याकडे दहा हजार रुपये शेअर भाग भांडवल आहे, पण त्यांना आम्ही काही देत नव्हतो. म्हणून यावर्षी कोणत्या प्रकारची साखर द्यायची असं आमच्या संचालक मंडळात मांडलो आम्ही. संचालक मंडळाला एक मुखी आम्हाला मंजूर केलं आणि जनरल मिटिंगला सुद्धा एक मुखाने त्यांनी मंजूर देऊन आपण आत्ता दीपावलीला आम्ही आता साखर द्यायला सुरुवात करणार.